कर्जत प्रेस असोसिएशनच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांनी पत्रकारांच्या कष्टाची आणि काळजीची महत्त्वता विशद केली. ते म्हणाले की पत्रकार समाजातील घडामोडींवर लक्ष ठेवतात, पण त्यांच्या आरोग्याची काळजी समाजाने घ्यावी. यावेळी विविध दिवंगत पत्रकाराच्या नावे पुरस्कार वितरण करण्यात आले. त्यात दरा शहासने जीवनगौरव पुरस्कार स्वातंत्र्य सैनिक वीरा देशमुख, तर मधुकर कुलकर्णी स्मृती आदर्श लोकसेवक पुरस्कार पोलीस निरीक्षक जयवंत वारा यांना देण्यात आले. त्यांच्या भाषणात पत्रकारांनी तंत्रज्ञान आत्मसात करून अपडेट राहण्याचे आणि लेखणीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींचा अपमान टाळण्याचे आवाहन केले. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी राजकारण्यांनी आणि समाजाने त्यांचा पाठिंबा द्यावा, असेही त्यांनी सांगितले.
समर्थ महाराज की जय. एका अशा फार पुण्यभूमीत आपण सगळेजण जमलो आहोत. मंचावरचे सगळे मान्यवर, पुरस्कार विजेते आणि आजच्या कार्यक्रमासाठी जे गेले अनेक महिने धडपडतायत, खरं तर वर्षापेक्षा जास्त धडपडतायत, असे संतोषजी. खरं तर मी इथे येताना थोडंसं मनात होतं की काय काय बोलावं, काही गोष्टींची उजळणी केली आणि मग मी जेव्हा सगळी नावं वाचली त्यात सगळ्यात सुरुवातीला मला कर्जत प्रेस असोसिएशनचं अभिनंदन करायचं आहे. एकतर वर्षपूर्तीच्या करता अभिनंदन आणि त्याहीपेक्षा अभिनंदन याच्याकरता की तुम्ही जे पुरस्कार देताय ते केवळ पत्रकारांना देताय असं नाही, तर समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना सुद्धा कर्जत प्रेस असोसिएशन त्यांचा सन्मान करताय, गौरव करताय. आणखीन एका गोष्टीकरता मला कौतुक वाटतं. मुंबईतल्या वेगवेगळ्या पत्रकार संघांच्या कार्यक्रमाला कधी ना कधीतरी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रात अन्यही अनेक ठिकाणी कार्यक्रमांना गेलो. पण लाडसाहेब, पत्रकारांचं कसं असतं माहिती आहे का, काहीसं सैनिकांसारखं असतं, नाही चिरा नाही पणती. म्हणजे जोपर्यंत तो पत्रकार सक्रिय असतो ना तोपर्यंत त्याची एक ओळख असते. तोपर्यंत मिलिंद भागवत आले की या या भागवत साहेब बसा. मिलिंद भागवतांनी पत्रकारिता थांबवली आणि मिलिंद भागवतांनी एखादं किराण्याचं दुकान सुरू केलं किंवा अन्य काही व्यवसाय सुरू केला किंवा शेती करायला सुरुवात केली आणि मग मिलिंद भागवत आले की अच्छा बसा बसा बघतो. आपण हे काही मुद्दामून करतो अशातला भाग नाही, पण माणूस जेव्हा सक्रिय असतो त्या त्या फील्डमध्ये, त्याच्या त्याच्या क्षेत्रात, तेव्हा त्याचं एक वेगळं मान, सन्मान, आदर हा समाजाकडनं स्वाभाविक होत असतो. आणि त्यात पत्रकाराचं असं असतं, आता तर डिजिटल मीडिया आहे म्हणून थोडं बरं आहे, पूर्वी तर असं व्हायचं की म्हणजे जे शहासने सर किंवा नाना कुलकर्णी यांनी त्यावेळेला ज्या काही पत्रकारिता बातम्या केल्या असतील किंवा संतोषनेही काही बातम्या केल्या असतील, तर त्या बातम्या त्यांच्या कुटुंबियांनी किंवा संतोषने संग्रहित ठेवल्या असतील तर त्या त्यांच्याकडे असतील, कारण त्यावेळेला प्रिंट मीडिया होता. साधारणपणे खूपच चांगला पेपर आणि माझ्या सत्काराची बातमी असेल तर मी एक वर्षभर सांभाळून ठेवतो, त्याच्यानंतर ठेवतोच असं नाही. आता अलीकडे जरा पेपरची क्वालिटी चांगली येते, तर त्याच्यामुळे तो पेपर काही काळ राहतो. साधारण 15 वर्षापूर्वी जो पेपर छापून आपल्याकडे यायचा त्याची क्वालिटीही तेवढी चांगली नसायची, त्यामुळे ती बातमी वर्षभर आपण फार कौतुकानं घडी करून प्लास्टिकमध्ये घालून ठेवली तरी राहील असं नव्हतं. तर या सगळ्यातनं हे पत्रकार गेलेले आहेत आणि अशा पत्रकारांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही पुरस्कार देताय, तर ही सुद्धा एक खूप चांगली कौतुकाची गोष्ट आहे, ज्याचा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे.